असताना त्यांच्या कलेची दाद देणं हे आपलं कर्तव्य असतं. या ठिकाणी या मंडळाने जे आयोजन केलं होतं त्याला चांगलं स्वरूप प्राप्त होत आहेत. अजून बरेचसे दिवस जायचे गणपतीच्या विसर्जनालाही, परंतु या ठिकाणी रोज करमणुकीचे कार्यक्रम करणे सोपं नाहीये. ह्या मंडळाने हा जो कार्यक्रम केला आहे त्या ठिकाणी त्यांचे आभार मानत असताना या ठिकाणी आमचे स्वप्नील दादा निमे पाटले या गायनासाठी उपस्थित आहेत, त्यांचे आभार. मी आमच्या साळवे दादांना विनंती करतो की अजूनही थोडंसं तुम्ही मनोरंजन केलं तर खूप चांगलं होईल. मी या ठिकाणी स्वप्नील दादांना विनंती करतो शुभेच्छा देण्यासाठी इकडे यायचं आहे. पाच मिनिटं थांबा अशी आमच्या मंडळाची अपेक्षा आहे. या ठिकाणी आदरणीय स्वप्नील दादांनी सुजय दादा मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आमच्या ह्या हे अन्य कलाकार आहेत, यांच्या कलेची कुठेही गणना होऊ शकत नाही, पण मन मोठं असलं तर कसंही असलं तर ते दान हे स्वीकारलंच पाहिजे.
वा वा वा.
हा या शुभेच्छा असतात. आता बक्षीस देण्यात आले, त्यांनी स्वीकारले, त्यांचे आभार. सुंदर अशा कार्यक्रमाला सर्वांनी थांबत अशी विनंती करतो आणि असेच गाणे ऐकत राहावे, असे तुम्ही म्हणावे अशी विनंती करतो.
वा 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 वा. या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस सुजय दादा मित्रमंडळ यांच्याकडून मला मिळाले. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे या मित्रमंडळासाठी. वा वा. या ठिकाणी आमचे गुरुवर्य दत्तमामा भोंडगे यांची फरमाईश, खंडोबाची कारभारी झाली बारू धनगरे. असा कसा देव येडा झाला, पहा कशी नमला. शिवावतारी तुझी पार्वती अन तीच ही बानुबा. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाले पाहिजे आमच्या ढोलकीवाल्यासाठी आणि पॅडवाल्यासाठी. जोरदार टाळ्या. पॅडवाला अगदी छोटा आहे, माझा मुलगा आहे, अजून त्याला काही शिकवलेलं नाही तरीही इतका तालात सुरात वाजवतो. एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे आमच्या छोट्या स्वरूपसाठी आणि प्रतीकसाठी. येळकोट येळकोट सदा प्रेमाधिपती कशी हरली कधी वैला खंडोबाची कारभारी झाली बानू धनगरी, खंडोबाची कारभारी झाली बानू धनगरी.